मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकोणावीसशे तेरा साली समाधिस्थ झाले आणि त्यानंतर एकोणावीसशे बावीस साली घडलेली ही घटना आहे. एकोणावीसशे बावीस साली श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे परमशिष्य श्री पांडुरंग बुवा बद्रीनारायणाच्या यात्रेला गेले. बद्रीनारायणाचं दर्शन घेऊन बुवा परतले आणि ऋषिकेशला आले. तिथे दोन दिवस मुक्काम करून चट्टी सत्यनारायणाकडे ते जाऊ लागले. चट्टी म्हणजे विश्रांतीची जागा. तिकडे जाण्यासाठी मोठ्या जंगलातून जावं लागतं. संध्याकाळची वेळ होती आणि पांडुरंग बुवा एकटेच चालले होते. इतक्यात एक मोठा वाघ त्यांना आडवा आला. शेपटी हलवीत गुरगुर करीत वाघ त्यांच्यावर उडी मारण्याच्या विचारात होता. इकडं तिकडे कुठं पळून जाण्याची सोय उरली नाही.
बुवा घाबरले आणि त्यांनी श्री महाराजांना मोठ्याने हाक मारली. त्याबरोबर श्री महाराज एकदम प्रगट झाले आणि त्यांना बोलले, बुवा, घाबरण्याचं काय कारण आहे? राम आपल्या मागे पुढे उभा आहे, त्याचं नाम घेत आनंदाने जावं. श्री महाराजांनी त्या वाघाकडे एकदा प्रेमाने पाहिलं आणि तो जसा आला तसा जंगलामध्ये निघून गेला. बुवांनी श्री महाराजांचे पाय धरले आणि मग श्री महाराज नाहीसे झाले. श्री तात्यासाहेब केतकर यांचा मुलगा दिनकर याचा जन्म एकोणावीसशे चोवीसच्या ऑगस्ट महिन्यात पुणे येथे झाला. सौ केतकर बाळंत झाल्याबरोबर बाजेवर पडल्या होत्या. त्यांना डुलकी लागली. त्याच खोलीत त्यांच्या सासूबाई निजल्या होत्या. इतक्यात श्री महाराज घोड्यावर बसून खोलीच्या बाहेर आले. बरोबर पंढरपूरचे निळकंठ बुवा होते. त्यांनी घोडा धरून ठेवला. श्री महाराज घोड्यावरून उतरले, खोलीमध्ये आले. त्यांनी सौ केतकरांची प्रकृती कशी आहे याची चौकशी केली. त्यावेळी श्री महाराजांच्या पायात पादुका दिसत नव्हत्या, म्हणून सौ केतकरांनी आपल्या सासूबाईंना हाक मारून जागं केलं व देवघरात असलेल्या पादुका आणून श्री महाराजांच्या पायात घालण्यास त्यांना सांगितलं. श्री महाराज देहात असताना श्री तात्यासाहेबांकडून त्यांनी तेरा कोटी जपाचं उदक सोडविलं होतं. त्याची आठवण करून देऊन श्री महाराज म्हणाले, आता जप करायला आरंभ करावा, आणि महाराज अदृश्य झाले. दुसरा प्रसंग इसवी सन एकोणावीसशे पंचावन्न सालच्या मे महिन्यातला. सौ केतकर आपल्या भावाच्या लग्नासाठी सांगलीला गेल्या होत्या. त्यांना आधीच बरं नव्हतं आणि त्यात प्रवासाच्या श्रमाची भर पडल्यामुळं त्यांनी अंथरूण धरलं. डॉ डॉक्टरांना असं वाटलं की मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानं त्या बेशुद्ध झाल्या असून प्रसंग मोठा कठीण आहे. त्यावेळी त्यांना श्री महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन झालं. अंगात फरगुल घातलेले श्री महाराज त्यांच्या जवळ आले. त्यांनी त्यांच्या पाठीवरून हात फिरविला आणि त्यांना म्हणाले, बाळ, घाबरू नकोस, मी तुझ्याजवळ आहे. जोवर श्वास तोवर आस, आपण नामी धरावा निजध्यास, चिंता मारून चिंतन करी. डॉक्टर वगैरे सर्व लोक अगदी घाबरून गेले होते, पण त्या स्वतः आतमध्ये अगदी शांत आणि निर्भय होत्या. मुंबईला साखळकर नावाचे व्यापारी होते. त्यांचं वय साठच्या वर असून त्यांची श्री महाराजांच्यावर चांगली निष्ठा होती.
त्यांची आई पण त्यांच्याप्रमाणे अत्यंत निष्ठावंत आणि समाधानी असून ती नेहमी नामस्मरण करी. श्री महाराज आपल्या उशाशी आहेत अशी तिला खात्री होती आणि महाराजांचा हात मला लागतो असे ती म्हणे. सन एकोणावीसशे बावन्न सालची गोष्ट आहे. हे व्यापारी आजारी पडले, त्यातून ते बरे झाले, पण अशक्तपणा फार आला. आपलं वय झालेलं, व्यापाराची परिस्थिती बिघडलेली, घरात बायकोशिवाय दुसरा माणूस नाही, अशा अवस्थेमध्ये त्यांना जीवनाचा अत्यंत उबग आला आणि घरामध्ये एकीकडे ते उदास होऊन बसले. डोकं नुसतं विचारांनी भरून गेलं होतं व त्या आवेगात घातक विचार मनात येऊन त्यांच्या डोळ्यांना पाणी आलं. इतक्यात त्यांच्या कानात पुढील शब्द स्पष्टपणे आले, मी जवळ असताना घाबरण्याचं आणि निराश होण्याचं कारण काय? नामस्मरण करीत जावं, राम सर्व चांगलं पार पाडेल. हे शब्द ऐकल्याबरोबर त्यांच्या उदास विचारांना कलाटणी मिळाली आणि श्री महाराजांच्या तसबीरे पुढे जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. चिंतामणी येथील श्री सुब्रमण्यम नावाचे श्री महाराजांचे शिष्य आहेत. लहानपणापासून त्यांचे श्री मारुतीरायावर फार मोठे प्रेम आहेत. पुढे श्री महाराजांची गाठ पडल्यावर त्यांनी नामाचा सपाटा लावला. चिंतामणी येथील मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना होण्याच्या अगोदर एका खुर्चीवर श्री महाराजांची तसबीर आणि दुसऱ्या खुर्चीवर श्री रामरायाची तसबीर ठेवलेली असे. सुब्रमण्यम रोज दोन तास तसबिरी पुढे नामस्मरण करीत असत. एकदा त्यांच्या मनात आलं की जिथे श्री मारुतीरायाची तसबीर नाही त्यावर दोन चार दिवस तसेच गेले. पुढे एके दिवशी ते बेंगलोरला जाऊन परत आले आणि मंदिरात दर्शनाला गेले. श्री रामरायाला त्यांनी नमस्कार केला आणि दुसऱ्या खुर्चीसमोर येऊन श्री महाराजांच्याकडे पाहिलं तर तिथे दोन मिनिटापूर्वी जिथे श्री महाराज होते तिथे मारुतीरायाची सुंदर तसबीर त्यांना दिसली. दोन मिनिटापूर्वी इथे महाराजांची तसबीर होती आणि इथे श्री मारुतीरायांची तसबीर कशी आली याचा विचार करीत ते पाच मिनिटं उभे राहिले. लगेच स्वतःशी ते बोलले, महाराज मला क्षमा करा, आपण आणि श्री अंजनेय हनुमान दोन नाहीत. आणि त्यांनी पुन्हा साष्टांग नमस्कार केला. ते उठून उभे राहिले आणि पाहतात तो श्री महाराजांची तसबीर पुन्हा जशीच्या तशी त्यांना आढळली. हा प्रसंग वर्णन करताना त्यांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागत असत.
श्रोते हो, संतांच्या चरित्राचं एक मोठं वैशिष्ट्य असं असतं की देह गेल्यावर देखील लोकांना त्यांच्या अस्तित्वाचे अनुभव येत राहतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बाबतीत ही गोष्ट किती आहे हे आज या अगोदर सांगितलेल्या सगळ्या उदाहरणातून तुम्हाला पटेल. त्यांनी देह ठेवल्यानंतर अनेक लोकांना त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा या विविध प्रसंगातून पटलेल्या आहेत. काही प्रत्यक्ष घडलेली उदाहरणं नमुन्यासाठी तुम्हाला सांगितली, परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं खरं अस्तित्व ओळखण्यासाठी आपल्या प्रपंचात त्यांची मदत किती होते हा मानदंड ठेवून चालायचं नाही. ज्या ठिकाणी भगवंताचं नाम आहे त्या ठिकाणी मी खात्रीनं असतो असं श्री महाराजांनी अनेक वार आश्वासन दिलेलं आहे. परंतु त्यांच्या या वचनाचा अर्थ आपण नीट समजावून घेतला पाहिजे. जगामध्ये सर्वस्वी खरं अस्तित्व एकच असलं पाहिजे, त्यालाच आपण भगवंत असं म्हणतो. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळं मनुष्याचा विचार त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मानवी विचार हा शब्दमय आहे, म्हणून विचाराच्या भूमिकेवर उभं राहून भगवंताची कल्पना करण्यास शब्द हेच साधन आहे आणि यालाच नाम असं संत म्हणतात. ज्या अंतःकरणात नाम आहे, म्हणजे ज्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल प्रेम, आस्तिक्य बुद्धी, भाव, निष्ठा किंवा श्रद्धा आहे, तिथं भगवंत विशेषत्वानं प्रकट झालेला आहे असं संत समजतात. भगवंताबद्दल आस्ती बुद्धी असणे म्हणजे स्वतःबद्दल नास्ती बुद्धी असणे होय. एका म्यानात ज्याप्रमाणे दोन तरवारी राहू शकत नाही, त्याप्रमाणे मी आणि भगवंत एका अंतःकरणात राहू शकत नाहीत. शिवाय संत हे भगवंताशी एकरूप झालेले असतात. म्हणून जोपर्यंत मी आतमध्ये आहे तोपर्यंत भगवंत आतमध्ये नाही. ज्या वेळेला आपण भगवंताच्या नामाच्या अनुसंधानात या मीचा विलय करून टाकू, त्याच वेळेला आपल्याला खऱ्या भगवंताचं दर्शन होईल. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारखे भगवंत स्वरूप झालेले संत केव्हाही कुठेही अकस्मात प्रगट होऊन आपल्यावर कृपा करतील, आपल्याला दर्शन देतील, आपल्यावरचं संकट निवारण करतील. म्हणून म्हणतो की जोपर्यंत आपण मीला खरे मानू तोपर्यंत खऱ्या श्री महाराजांचं दर्शन आपल्याला होणार नाही. म्हणून आपण आपला मी, त्या मीचा विलय नामाच्या अनुसंधानात करून टाकावा, नामस्मरणात करून टाकावा.
भगवंताचं नाम घेणं म्हणजे काय, तर भगवंताचं नाम घेणं म्हणजे आपल्या कर्तेपणाचा अभिमान कमी करणं होय. नामाचं प्रेम लागलं म्हणजे कर्तेपणाचा अभिमान कमी होतो आणि तो का एकदा कमी झाला की साधकाला श्री महाराजांचं अस्तित्व प्रगट होऊन दिसायला लागतं. साधक नामामध्ये रंगू लागला म्हणजे त्याचं कर्तेपण कमी होऊ लागतं. नंतर तो जे कर्म करतो त्याचं फल श्री महाराजांच्या इच्छेवर ते तो सोपवितो. हे एकदा का साधलं की त्याला एक प्रकारची शांती मिळून यश अपयशाचं सुखदुःख होत नाही. श्री महाराजांच्या इच्छेने सगळ्या गोष्टी घडतात असं म्हटल्यावर कर्तेपणा त्यांच्याकडे दिल्यावर आपली स्वतःची अशी इच्छा उरतच नाही. तिथं मग यशापयशाचं महत्त्व कसलं आलं? अशा रीतीनं भगवंताच्या नामात प्रपंचाचं कर्तव्य करीत असताना श्री महाराजांच्याकडे कर्तेपणा देऊन सुखदुःखामध्ये समाधानात राहणं ही त्यांच्या अस्तित्वाची खरी खूण आहे. कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश, हा प्रपंचाचा धर्मच आहे हे ओळखून आपल्या जीवनात घडून येणाऱ्या सर्व घटना श्री महाराजांच्या इच्छेनं आणि श्री महाराजांच्या सत्तेनं घडून येतात अशी खरी जाणीव ज्याच्या अंतःकरणात उमटली त्याला त्यांचं खरं अस्तित्व समजलं व त्यालाच त्यांचं रहस्य थोडं तरी उमगलं. थोडं म्हणण्याचा हेतू असा की साधकाच्या या अवस्थेमध्ये प्रपंच सत्य आहे ही भावना राहतेच, म्हणून हा पक्ष गौणच आहे. मी खरा नसून तेच खरे आहेत हे सांगण्यासाठी जेथे मी उरतच नाही ती खरी पूर्ण अवस्था समजावी आणि मी त्यांना जाणतो हे देखील त्या अवस्थेत मग संभवत नाही. सांगण्याचा मुद्दा इतकाच की श्री महाराजांच्या अस्तित्वाची खूण बघत असताना ते प्रापंचिक अडचणी किती दूर करतात हे न पाहता सर्व प्रसंगात आपलं नाम व समाधान किती टिकतं हे ज्याचं त्यानं प्रत्येकाने पडताळून पाहावं. जो नामाच्या अनुसंधानात टिकेत त्याच्यासाठी महाराजांचं अस्तित्व सदैव आहे. महाराजांची कृपा कायम महाराजांच्या सर्व साधकांवर ते अगदी बरसत राहते. याचा प्रत्यय म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र आहे. महाराजांनी महासमाधी घेतल्यानंतर अशा रीतीनं अनेकांवर ते आपल्या कृपेचा वर्षाव केला. त्यातले बरेचसे प्रसंग गेल्या कित्येक भागापासून मी तुमच्या कानावर ते घातले.
श्री महाराजांचं शिष्यमंडळ, श्री महाराजांची शिष्य परंपरा खूप मोठी आहे. इथून पुढच्या भागामध्ये आपण महाराजांचं शिष्यमंडळ, महाराजांची शिष्य परंपरा समजावून घेण्याचा प्रयत्न करू. आजचा भाग आपण महाराजांच्या पायावर ते पाहूयात. उद्या पुन्हा आपण श्री महाराजांच्या सेवेकरता एकत्र येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.